बघा, एका पिशवीमध्ये 13 पांढरे व 7 काळे चेंडू आहेत. त्यांच्यापैकी जर कोणतेही 2 चेंडू बाहेर काढले तर दोन्ही चेंडू सारख्या रंगाचे असण्याची संभाव्यता काय? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहे, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगायचं, कारण दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता संभाव्यता या प्रकरणावरील हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रश्नामध्ये लेकरांनो आम्हाला 13 पांढरे गोष्टी लक्षात घ्या, तर 7 काळे चेंडू दर्शवले. एकूण चेंडूचा जर विचार केला तर एकूण 20 चेंडू एकूण. ओके, आता पुढे चला सर. पिशवीतून 2 चेंडू बाहेर काढले असता दोन्ही चेंडू सारख्या रंगाचे असण्याच्या संभाव्यता. 2 चेंडू बाहेर काढले आणि उदाहरणार्थ दोन्हीही चेंडू पांढऱ्याच रंगाचे असतील, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. निवडीचा हा पहिला प्रकार. उदाहरणार्थ दोन्ही चेंडू पांढरेच असतील अशी संभाव्यता, अशी संभाव्यता कशी येणार? तर 13 छेदस्थानी 20. पिशवीमध्ये 13 पांढरे चेंडू आहेत, 2 चेंडू बाहेर काढले आणि दोन्हीही पांढरेच असण्याची संभाव्यता 1, 13/20. आता उदाहरणार्थ त्यातील हा निवडीचा दुसरा प्रकार म्हणून दोन चेंडू बाहेर काढले, दोन्हीही चेंडू पांढरेच असतील अशी संभाव्यता 13/20. मात्र दोन्हीपैकी एकच चेंडू पांढरा असण्याची संभाव्यता नाकारता येत नाही, म्हणून एक चेंडू पांढरा असण्याची संभाव्यता, दोन चेंडू बाहेर काढले त्यातला फक्त एकच चेंडू पांढरा असण्याची संभाव्यता किती? तर या 13तून एक घालवा म्हणजे 12, 20 मधून एक घालवा 19. हे 12/19 कसं आलं सर? तर एकच चेंडू फक्त पांढरा असण्याची ही संभाव्यता आहे. पिशवीतला एक चेंडू पांढरा म्हणजे तो बाहेर निघाला ना, म्हणून 13 मधून एक बाहेर 12, एकूण 20 चेंडूतून एक बाहेर पांढरा असलेला, 20 मधून एक गेला 19. ही दुसरी संभाव्यता आम्हाला पांढऱ्या चेंडूच्या बाबतीत ह्या निवडीच्या दोन संभाव्यता प्राप्त होतात. आता 13/20 आणि 12/19 यांचा गुणाकार करू. 12 3 36, 3 12 1 12 3 15, छेदस्थानी एकोणी दोन्ही 38. ही एक पांढऱ्या चेंडूच्या बाबतीत संपूर्ण संभाव्यता. आता दोन चेंडू बाहेर काढले, दोन्हीही काळे असण्याची संभाव्यता, निवडीचा प्रकार पहिला. दोन्ही चेंडू काळेच असण्याची संभाव्यता काय बाबा? तर संभाव्यता येणार काळे चेंडू अंशस्थानी, एकूण चेंडू छेदस्थानी. ही संभाव्यता पहिली. बर, त्यातील एकच चेंडू काळा असण्याची संभाव्यता किती? म्हणजे हा निवडीचा दुसरा प्रकार ठरेल. एकच चेंडू काळा असण्याची संभाव्यता, म्हणून या 7 मधून एक चेंडू वजा होईल, 20 मधून एक चेंडू वजा होईल. एकच चेंडू काळा असण्याची ही संभाव्यता, त्याचा निवडीचा प्रकार दुसरा 6/19. इथं सुद्धा 7/20 याला गुणीला 6/19 करा, हा गुणाकार करा लेकरांनो. 7 सकम 42 छेदस्थानी 380. काळ्या चेंडूच्या बाबतीतल्या ह्या संभाव्यता ही दुसरी, 42 छेदस्थानी 380. मुख्य प्रश्न, दोन्ही चेंडू सारख्या रंगाचे असण्याची संभाव्यता काय? तर ह्या ज्या दोन संभाव्यता प्राप्त झाल्या याची बेरीज करायची फक्त. 156 छेदस्थानी 380 अधिक 42 छेदस्थानी 380, छेद समान म्हणून अंशामध्ये असलेले पद बेरजेच्या रूपात छेदस्थानी 380 संयुक्तिकरित्या का मांडायचे याचा अर्थ तोच आहे. 156चा सुद्धा छेद 380 तर 42चा सुद्धा छेद 380. ओके, मग आता ही बेरीज 6 2 8, 4 5 9 1 छेदस्थानी 380 याला संक्षिप्त रूप द्या, जसं की 2 गुणिला 99, 2 गुणिला 190, 99 छेदस्थानी 190 ही संभाव्यता प्राप्त होते. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात दोन्ही चेंडू सारख्या रंगाचे असण्याची संभाव्यता काय? 99 छेदस्थानी 190. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे, निमित्त म्हणून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप. या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या सगळ्यांना एकवटण्याचं, संकलितरित्या ग्रुपमध्ये सामील करण्याचं कारण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो, जो यश सोपं करतो. लक्ष द्या, ज्यामुळे यश सहज हस्तगत करता येते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करतो.